कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जीर्णोद्धार वाघ डोंगराचा. रविवार दिनांक 16 जून 2024 या दिवशी सासवडमधील आम्ही झाडकरी फाउंडेशन प्रमुख खुशालसिंह गरुड आणि सूरज काकडे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी आज रोजी 9 वाजल्यापासून वाघडोंगर पायथ्यावर तब्बल 175 वृक्षांचं रोपण करून संपूर्ण युवा पिढीला एक नवा आदर्श निर्माण करून दिलाय. सासवड वनविभाग कार्यालय सर्व सदस्य वर्ग, सासवड पंचक्रोशीतील मान्यवर व्यक्ती तसेच बालचमू आणि सासवड नजीकच्या प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. सर्वांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर नितीन वाघमोडे, इन्कम टॅक्स विभाग, पुणे हे अतिथी म्हणून लाभले. सरांनी झाड लावल्यापासून त्याचं संवर्धन कसं करावं याचं मोलाचं मार्गदर्शन केलंय. वाघ डोंगर पायथ्यावर वड, पिंपळ, कडुलिंब, काशीत, रानभेंडी, सीताफळ, आवळा, पळस, कवडबेल, बहावा, लक्ष्मीतरू अशा एकूण 175 वृक्षांचं रोपण करण्यात आलं. आम्ही झाडकरी फाउंडेशन कार्यकर्ते सलग 3 वर्षांपासून सासवड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या ठिकाणी वृक्षारोपण करत असतात. सर्व सदस्य स्वतःचा व्यवसाय सांभाळून दरवर्षी 1,500 ते 2,000 वृक्षांचं रोपण आणि संवर्धन करत असतात. सर्व टीम जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात प्लांटेशन करून पुढील 3 वर्ष झाडांची काळजी घेतात. फाउंडेशनचे मेंबर विनय काकडे, प्रतीक गोसावी, वैष्णवी बोराडे, प्रतिमा गरुड, केतकी शहाणे, मिलिंद गुजर, खुशी निचल, सुप्रिया वाघोले, शुभम गरुड या सदस्यांनी हिरिरीने सहभाग घेतला होता. न थकता उन्हाची पर्वा करता सर्वांनी रोपण केले. आपल्या वाढदिवसाचा खर्च टाळून तर कोणी आईच्या आठवणी खातर तर कोणी देणगी स्वरूपात रोपण करत असतात. अशा काही सामाजिक कार्यकर्त्यांचा आम्ही झाडकरी फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आला. कुठलाही स्टेज नसताना निसर्गाच्या सानिध्यात धरणी मातेच्या कुशीत हा समारंभ संपन्न झाला. शेवटी झाड लावण्यापासून ते झाड संवर्धन हा शपथविधीने लावलेल्या झाडाला पाणी घालून वृक्षारोपण सोहळ्याची सांगता झाली. निसर्गाची स्तुती होऊ द्या, जंगलावर प्रेम असू द्या, झाडे उभी राहू द्या, दृष्टी असू द्या, उड्डाण होऊ द्या, पंखाखाली वारा असू द्या, येणाऱ्या पिढ्यांसाठी जंगले असू द्या, अस्तित्व सुंदर असू द्या. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.